Welcome, Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आले आहे, फ्लावर रस्सा, तुरीची डाळ मिक्स आणि शेंगदाण्याचा कुटाचा यूज न करता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी बनवायची आहे, तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया आपण. वाटी घेतलेली आहे तुरीची डाळ, पोहे खायच्या चमच्याने आपल्याला चार चमचे घ्यायचे आहे. एक, दोन, तीन आणि चार. भरपूर अशा पाण्यात आपल्याला भिजवून घ्यायचे आहे कंप्लीट अर्धा तास. अर्धा किलो मार्केटमधून फ्लावर आणलेला आहे. स्वच्छ असा मी फक्त हाताच्या ह्याच्याने तोडून घेतलेला आहे. आता हे दोन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. नंतर दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे फ्लावर. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. कढईत मी एक ग्लास पाणी घालत आहे, जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला. आणि आता आपल्याला हा फ्लावर धुतलेला ह्याच्यामध्ये थोडासा सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. चिमटभर मीठ घालत आहे मी, चिमटभर हळद घालत आहे. हे पूर्ण सारण आपल्याला अशा प्रकारे एकत्र करून घ्यायचं आहे आणि प्लेट आपल्याला झाकून कंप्लीट पाच ते सात मिनटं अशा कंडिशनमध्ये लो गॅसवर ठेवायचं आहे, जेणेकरून आपला फ्लावर सॉफ्ट होईल, मऊ होईल. पर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. एक मी छोटासा कांदा घेतलेला आहे, तो बारीक कट करून घ्यायचा आहे आपल्याला ना. प्रथम मी त्याचे वरचे दोन लेयर काढत आहे. आपल्याला मसाला व्यवस्थित आपला फ्लावर वाफेपर्यंत करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आता मी कांदा चिरून घेते. पाहू शकता कांदा अगदी मी मोठा कट करून घेतलेला आहे. मी एका प्लेटमध्ये प्रथम काढून घेते. आता एक टोमॅटो घेतलेला आहे, तोही आपल्याला कट करून घ्यायचा आहे. मस्त असा बारीक कट करायचा आहे. शकता मी बारीक कट केलेला नाही, मीडियमच कट केलेला आहे. आता मी फक्त दोन हिरव्या मिरच्या घेत आहे, त्याही अगदी अशा प्रकारे दोन कट करणार आहे. प्रथम आपण हे पेस्ट करून घेऊया. ह्या तीन ह्याची मी बारीक, त्यातच कोथिंबीर, पाच सहा लसण आणि अर्धा इंच आले घालून बारीक पेस्ट करूया आपण. पाहू शकता अशा प्रकारे आपली पेस्ट झालेली आहे. पाच ते सात मिनिटं झालेले आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपला मस्त असा फ्लावर वाफरला आहे. पन्नास टक्के तर वाफरला आहे. तर चला मग आता आपण काढून घेऊया. कढई खाली घेतलेली आहे. प्रथम आपण हा फ्लावर एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आपल्याला पाण्याचा यूज करायचा आहे. पण फ्लावर साईडला काढल्यानंतर आपल्याला मसाला व्यवस्थित त्याला मिक्स करता येईल, त्यामुळे आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता मी दोन माप तेल घालत आहे.
आपण फ्लावर वाफवून घेतल्यामुळे येलो कलर कढईला आलेला आहे. तेल कडकड झाले की आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी कडकड व्हायली की जिरे घालायचे आहे. नंतर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक केलेली पेस्ट घालायची आहे. मस्त असा आपल्याला परतून घ्यायचा आहे लो गॅसवर. जसा तुम्ही व्यवस्थित परतून घेताल तशी मस्त असं टेस्ट येईल आपल्या भाजीला. कंप्लीट आपल्याला तीन ते चार मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. पाहू शकता मसाला मी अगदी बारीक केलेला नाही पेस्ट, तर मीडियम केलेला आहे. त्या मसाल्यातच मी लाल मिरची घालत आहे, हळद, नुसार मीठ. हे पूर्ण सारण आपल्याला अगदी लो गॅसवरच परतायचं आहे. धने पावडर एक चमचा, गरम मसाला एक चमचा. शकता अशा प्रकारे आपले चार पाच मिनिटं मसाला परतण्यात झाले आहे. आता आपण फ्लावर टाकून घ्यायचा आहे. हा फ्लावर आपल्याला पूर्ण एकजीव करायचा आहे. पाहू शकता कसा मस्त झालेला आहे. तुम्हाला जर कोणाला सुकी खायची असेल तर तुम्ही अशाही काढून खाऊ शकता, पण आपल्याला आज रस्सा करायचा आहे. पाहू शकता किती मस्त सारण फ्लावरच्या अंगाला लागलेला आहे. जी तुरीची डाळ भिजू घातली होती अर्धा तास, ती घालायची आहे आता आपल्याला. आपली डाळ कंप्लीट पन्नास ते पंच्याहत्तर टक्के सॉफ्ट झालेली आहे. पहा अशा प्रकारे. आणि आता आपल्याला सरते शेवटी आपण जे गिलासात पाणी काढलं होतं फ्लावर शिजवलेलं ते घालायचं आहे. अशा प्रकारे मी पूर्ण पाणी घातलेलं आहे. आणि आता आपल्याला अशाच कंडिशनमध्ये पूर्ण पाच मिनिटं भाजी ठेवायची आहे. झाले आहेत आपल्या भाजीला. तर चला मग आता आपण पाहू शकता इथे मस्त भाजी झालेली आहे. अतिशय सुगंध असा मस्त दरवळत आहे. तर पहा किती छान झालेले आहे, किती मस्त झालेले आहे. तुम्ही आता ह्या ठिकाणी दाण्याचं कुठेही घालू शकता. मस्त आहे. घरात जर अगदी भाजीला काही नसेल आणि फक्त फ्लावर असेल आणि पाहुणे येण्याचा बेत असेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. खूपच मस्त आहे. अगदी तुमच्या मटणाच्या बेताला मागे घालेल. तर पाहू शकता किती मस्त झालेले आहे, किती परफेक्ट झालेले आहे. आणि डाळ ही आपली पहा पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त आपली शिजली गेलेली आहे. किती मस्त अशी मस्त अशी रशी आलेली आहे. तुम्ही थोडीशी कोथिंबीर घाला, मस्त असा बेत होतो, मस्त अशी भाजी लागते. तर चला मग आता मी गॅस बंद करते.
पाहू शकता किती मस्त आपली भाजी झालेली आहे, किती गडद झालेली आहे, खूप मस्त झालेली आहे. मैत्रिणींनो प्लीज एकदा प्लीज एकदाच ट्राय करा, खूप मस्त आहे आणि तुम्हाला ह्या भाजीबद्दल नक्कीच दाद मिळेल. किती सुंदर केली, पाहुणेही खुश होतील आणि घरचेही खुश होतील. पहा खूप मस्त आहे. अशा प्रकारे मस्त असं आपली फ्लावर रस्सा रेसिपी तयार झालेली आहे. आणि मैत्रिणींनो अगदी तुम्हाला थोडी जरी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला प्लीज मैत्रिणींनो विसरू नका. खूपच परत भेटूया पुढच्या आणखी नवीन मस्त मस्त रेसिपीसोबत. तर नमस्कार, बाय बाय.